Republican Party of India Athawale गटाचा शनिवार दिनांक 9 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 5:30 वाजता केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदास आठवले यांच्या उपस्थितीत महामेळावा पार पडणार असल्याची माहिती महात्मा फुले विकास महामंडळाचे अध्यक्ष Rajabhausarvade यांनी येस न्यूज मराठीशी बोलताना दिली.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा या देशाचे सामाजिक न्याय राज्यमंत्री आदरणीय नामदार रामदासजी आठवले यांच्या आदेशानुसार शनिवार दिनांक 9 फेब्रुवारी रोजी सायंकाळी Solapur शहरातील नार्थकोट प्रशालेच्या मैदानावर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा Solapur शहर आणि जिल्हास्तरीय महामेळावा आयोजित करण्यात आलेला आहे. या महामेळाव्यामध्ये रिपब्लिकन पक्षाचं पक्ष संघटन, पक्ष बांधणी, येणाऱ्या 2019च्या लोकसभा निवडणुका आणि महात्मा फुले मागासवर्गीय विकास महामंडळाच्या माध्यमातून मागासवर्गीयासाठी असणाऱ्या योजना, सामाजिक न्याय खात्याच्या वतीने असणाऱ्या योजना इत्यादी प्रश्नावर साधक बाधक चर्चा आणि निर्णय घेण्यासाठी हा महामेळावा या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. या महामेळाव्याचे उद्घाटक पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय खासदार आदरणीय नामदार रामदासजी आठवले हे उद्घाटक म्हणून राहणार आहेत. राजा सरवदेच्या अध्यक्षतेखाली होणाऱ्या या मेळाव्यामध्ये पक्षाचे राष्ट्रीय प्रवक्ते अविनाशजी महातेकर, पक्षाच्या महिला आघाडीच्या राष्ट्रीय अध्यक्षा सीमाताई रामदास आठवले, पक्षाचे कोषाध्यक्ष MD Shewale, Suresh Barsing, पश्चिम Maharashtra चे अध्यक्ष प्राध्यापक शहाजी कांबळे, पश्चिम Maharashtra चे युवा अध्यक्ष परशुराम वाडेकर, त्यासोबतच किडी कांबळे, सुनील सर्वगोड, आबासाहेब दैठणकर हे राज्य कमिटीच्या पदाधिकाऱ्यासहित या महामेळाव्यामध्ये प्रचंड अशा संख्येने Solapur शहर जिल्ह्यातील कार्यकर्त्यांनी उपस्थित राहण्याचं आवाहन या चॅनलच्या माध्यमातून मी या ठिकाणी करत आहे. नाही, Solapur लोकसभा मतदारसंघाच्या संदर्भात रिपब्लिकन पक्षाच्या राज्य शाखेची आणि जिल्हा प्रमुखाची बैठक 16 नोव्हेंबर 2018 रोजी पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष रामदासजी आठवले यांच्या मार्गदर्शनाखाली झाली आणि त्यामध्ये Maharashtra लोकसभेच्या 48 जागेपैकी 4 जागा मागण्याचा निर्णय त्याच्यामध्ये घेतलेला आहे. या 4 जागेमध्ये दक्षिण मुंबई, Solapur, मराठवाड्यातील लातूर आणि विदर्भातील रामटेक अशा 4 मतदारसंघाची मागणी मित्रपक्षाकडे करायची. ज्या जागा सुटतील त्या जागावर रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय नेते रामदासजी आठवले जो आदेश देतील त्या आदेशाप्रमाणे लोकसभेच्या निवडणुकीमध्ये रिपब्लिकन पक्षाची भूमिका राहणार आहे.